शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कळंब, जिल्हा धाराशिव येथे छत्रपती शाहू महाराज समुपदेशन मेळावा उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्यासाठी कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून प्रमुख वक्ते कौशल्य विकास व नाविन्यता विभागाचे सहाय्यक आयुक्त तथा मंत्रालय विशेष कार्य अधिकारी संतोष राऊत साहेब, अध्यक्ष म्हणून जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी प्रवीण अवताडे साहेब हजर होते. त्याचबरोबर जिल्हा कौशल्य विकास अधिकारी श्रीहरी सोळुंके, एन साई महाविद्यालय प्राचार्य जगदीश गवळी, या संस्थेचे प्राचार्य केशव पवार, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे जिल्हा समन्वयक अर्जुन बारंगुळे, राईट ऑफ फाउंडेशनचे कृष्णा तांदळे उपस्थित होते. आज दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस शनिवारी हा मेळावा शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कळंब येथे संपन्न झाला. धन्यवाद.